नमस्कार मित्रांनो, जेव्हा पुरुष एखाद्या स्त्रीबरोबर प्रेमसंबंधात असतो तेव्हा तो पुरुष त्या स्त्रीला घेऊन पुरुष आणि त्याच्या मनामध्ये अनेक भावना, तिच्याविषयी अनेक कल्पना त्याच्या मनामध्ये जागृत होत असतात. तर मित्रांनो, त्यातीलच एक कल्पना म्हणजे संभोग. की चला जाणून घेऊया की पुरुष त्या स्त्रीच्या बरोबर संभोग करण्याची कल्पना करतो तेव्हा काय होत असतं. तर मित्रांनो बघा, प्रेमी आणि प्रेमिकाच्या मध्ये संभोग हा रिश्ता मजबूत ठेवायला हा एक आधार बनलेला असतो. तर मित्रांनो, मग त्यामध्ये प्रेम असो किंवा कामवासना, अलीकडे वर्तमान काळात असं नाही की ह्याचा कारण संभोग. प्राचीन नियमानुसार जर काही समजून घेतलं हो नाही तर तसं होणं आधुनिक युगात संस्कार समाप्त होत चाललेले आहेत. साथ त्याचबरोबर व्यक्ती स्वार्थी अधिक झालेला दिसून येतो. तर त्यावरून जाणून घेऊया की संभोगात कोणकोणते नियम असे आहेत ज्यामुळे आपण त्याचा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकतो. व्यान, समान, अपान और उदान यामध्ये या पाचही वायूंमध्ये एक अपान वायू असतो जो मलमूत्र, शुक्र, गर्भ आणि आवर्त जे बाहेर काढण्यासाठी आपल्याला मदत करत असतो. यामध्ये शुक्र त्या वीर्य अर्थात वायुसंभोग त्यामध्ये संबंध असतात. जेव्हा वायूची गतीमध्ये फरक असतो त्यामुळे हा प्रकार आपल्याला दूषित झालेला दिसून येतो. तर त्यामुळे संभोगची शक्ती पण वरती पण आपल्याला याचा असर पडलेला दिसून येतो. कामसूत्रांचे रचयिता आचार्य म्हणतात की जो पुरुष स्त्रीबरोबर अधिक संभोगची कल्पना करतो किंवा त्यामध्ये विचारांमध्ये डुबलेला असतो असा पुरुष स्वतःवर नियंत्रण नाही करू शकत. जो स्वतःवरती नियंत्रण नाही करू शकत तो ती स्त्री कल्पना त्या स्त्रीच्या आठवणीत दिवसरात्र हरवून जातो आणि हळूहळू काही दिवसांनी तो तिच्याकडे आकर्षित होतो आणि पुढं जाऊन तीच गोष्ट त्या पुरुषाला एकदम खोकला बनवते आणि त्यामध्ये त्याला अधिकाधिक पीडा, दुःख पोहोचतं मिळतं. आचार्य म्हणतात संभोग करणं किंवा संभोग ही कल्पना करणं काही चुकीचं नाही, फक्त व्यक्तीने त्याचं मन त्याच्या ताब्यात ठेवलं पाहिजे. जो पुरुष या त्याचं मन स्वतःवरती नियंत्रण हरवून बसतो तो त्या समजून जावा त्याच्या बरबादीचं कारण सुरू झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.